महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा खेड तालुका प्रचार दौरा पार पडलाय. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या जल्लोषात आढळराव पाटील यांचं स्वागत केलं. यावेळी माता भगिनी यांनी आढळराव पाटील यांचं औक्षण केलं आहे. खेड तालुक्यामध्ये दौऱ्यावरती आलेले असताना आढळराव पाटील यांनी येलवडी गावठाण येथील ग्रामदैवत रोकडोबा महाराज आणि मारुती मंदिर भागीरथी माता मंदिर या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलंय. यावेळी त्यांचा संत तुकाराम महाराजांची पगडी भक्ती शक्ती मूर्ती देऊन सत्कार आणि सन्मान करण्यात आलाय. यावेळी आढळराव पाटील म्हणालेत की या मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षांमध्ये दीड हजार कोटींचा निधी पोहोचवण्याचं काम मी केलं आहे. विद्यमान खासदारांनी एकही रुपयाचं काम मतदारसंघात केले नाही. तळेगाव चाकण शिक्रापूर ट्रॅफिक प्रश्न पाच वर्षांमध्ये तिकडचं कागद इकडे हलला नाही, पण मत मागायला मात्र तयार झाले आहेत. पंधरा वर्ष मी सत्तेमध्ये जनतेत राहिलो आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलंय, असं आढळराव पाटील यांनी म्हटलंय.
दहा दिवस उरले, प्रचार फक्त आता नऊ दिवसच राहिलेला आहे. गेले दोन तीन महिने शिरूर लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघापैकी जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ चर्चेत ह्यासाठी राहिलेला आहे की या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे आहेत. एक उमेदवार जो पाच वर्षापूर्वी निवडून गेला आणि मतदारसंघात कधीच परत आला नाही, पाच वर्षात एकाही गावात निधी टाकला नाही, पाच वर्षात एकाही गावात गावभेट दौरा केला नाही, पाच वर्षात कोणाचाही फोन घेतला नाही. हा एक उमेदवार एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पराभूत झालेला उमेदवार. मी तुमच्या समोर गेले पाच वर्ष रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये सतत उपलब्ध राहिलो. सत्ता नाही, पद नाही, खासदारकी नाही, पण निवडून गेलेल्या खासदारापेक्षा दहा पटीनं ख निधी म्हणजे जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या दोन वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये गावोगावी पोहोचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपण एखाद्याला निवडून देतो कामं करण्यासाठी, पण आपल्या मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये खासदाराचं कर्तव्य काय की केंद्र सरकारकडनं मतदारसंघातल्या पायाभूत सुविधासाठी मोठा निधी आणायचा, ह्या प्रकारची कामं असतात. ती गावोगावी जरी नाही देता आलो तरी पायाभूत सुविधा असणारे मोठे प्रकल्प मतदारसंघामध्ये आणणं, त्यासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी आणणं अपेक्षित असतो. दुर्दैवानं आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदाराच्या माध्यमातून केंद्र सरकारकडनं एकही रुपयाचा निधी आला नाही. हे दुर्दैव आहे. परिणामी काय झालं, मतदारसंघ पाच वर्ष पाठीमागं गेला.
महत्वाचे प्रश्न म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चाकणच्या प्रश्नावर निवडणूक लढली गेली. चाकणच्या ट्रॅफिकवर माझ्या विरोधात मतं मागितली आणि निवडून आले. जनतेला आश्वासन दिलं की मी निवडून आल्यानंतर हा प्रश्न सोडवेल. पाच वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये किंवा त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये एकही काम झालेलं नाही, काही झालं नाही, पण माणूस मतं मागायला पुढे आलाय. तळेगाव, चाकण, शिक्रापूरची ट्रॅफिक इतक्या प्रचंड लोकांचा खोळंबा होतो. दुसऱ्या बाजूला पुणे नगर रस्त्यावर शिरूर असेल, तिकडं शिक्रापूर असेल, मोशी असेल, या सगळ्या ठिकाणी ट्रॅफिक आहे. पण पाच वर्षात इकडचा कागद तिकडं हल्ला नाही, माणूस मतं मागायला तयार. मग आता मतं मागायची कशी? काम तर आपण काय करू शकलो नाही.
यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील म्हणालेत की खेड तालुक्यातील म्हाळुंगे, खालुंब्रे, येलवाडी, सांगुर्डी, कानेवाडी या गावांमध्ये बत्तीस कोटी छप्पन्न लाख रुपये निधी देण्यात आलाय. सामान्य जनतेचे प्रश्न, रस्ते, लाईट आणि पाणी विद्यमान खासदार या विषयावरती बोलतच नाहीयेत. महागाईचा विषय काढतात. महागाई काय एका विषयानं होते का? त्यामुळे तुमच्या हाकेला धावून येणारा प्रतिनिधी शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत, त्यांना निवडून आणायचे असं त्यांनी म्हटलंय.
की आम्हाला या ठिकाणी तुम्ही काही ना काही द्या. आता इथे एक यादी आली त्या काही आमच्या बांधवाची की आम्हाला आमची जागा घरे इथं नोंदवा. आता ह्या सगळ्या लोकांना वेगवेगळ्या पंतप्रधान आवास आहे, सांगावं ना त्या खासदाराला केंद्र शासनाच्या किती योजना आहेत, राज्य शासनाच्या किती योजना आहेत, पी एम आर डी माध्यम घरकुल दिलं जातं, एक तरी पत्र दिलंय का, एक तरी प्रयत्न केलाय का? का नाही केला हो? कोणी सांगितलं होतं तुम्ही करू नका. आज ते तुमच्या समोर येतात, सांगतात महागाई वाढली, महागाईच्या विषयावर तुम्ही बोलत नाही. मला एक सांगा, महागाई काही एखाद्या गोष्टीनं होत नाही. रशिया युक्रेनचा वार झाला, इस्रायल गाझापट्टीमध्ये मोठ्या प्रकारचं युद्ध झालं, आता इराण आणि इस्रायलचं युद्ध चालू आहे. जागतिक लेवलला ह्या सगळ्या प्रकारची युद्ध होतात, कुठं दुष्काळ पडतो, सरकारची काही धोरणं असतात. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर सरकारला अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि मग काही वेळेला महागाई वाढते आणि जेव्हा कमी होतं तेव्हा कोणी सांगत नाही की महागाई कमी झाली. आज खासदार साहेब म्हणतात कांद्याला भाव नाही. आपण सगळी या परिसरातली मंडळी आहोत. आता येलवाडपासून सुरुवात करा माझ्या गावापर्यंत, किती कांदा लागवड झालेली आहे येलवाडीमध्ये? तर मला वाटत नाही कुणाकडे कांद्याची लागवड झालेली आहे. सांगुर्डीमध्ये सगळं ऊसाचं क्षेत्र. आज कानेवाडीमध्ये तीच परिस्थिती आहे. शेजारी तुम्ही खालुंब्र्यात गेला तर आता शेती काही दिवसांनी शोधायला लागेल की कुठं होती शेती. तीच परिस्थिती माळुक्यामध्ये झाली, तीच परिस्थिती निगोजामध्ये झाली, तीच परिस्थिती कुरुळीमध्ये झाली, तीच परिस्थिती मोळीमध्ये झाली, तीच परिस्थिती चिमणीमध्ये झाली, तीच परिस्थिती केळगावमध्ये झाली, तीच परिस्थिती आळंदीमध्ये झाली, तीच परिस्थिती चरोलीमध्ये झाली, सुळूत झाली, धानोऱ्यात झाली, मरगळमध्ये झाली. येऊन जाऊन आमच्या परिसरामध्ये क्वाडीचा भाग तेवढा आता बागायती अजून, नाहीतर भोशापर्यंत आणि पिंपळगावने सगळं प्लॉटिंगच प्लॉटिंग झालं. बाहेरच्या लोकांची संख्या वाढली, आमची शेती संपली. शेतीमध्ये काम करायला माणसं उरली नाही. आता मला सांगा, या सगळ्या परिसरामध्ये जर कांदाच पिकला नाही तर खासदार म्हणतात कांद्याला भाव नाही. आपल्या परिसरामध्ये आता गुरं कुणाकडे राहिली नाही, कुणी गाई पाळत नाही, कुणी म्हशी पाळत नाही, कारण चारा राहिला नाही, त्याला विकत चारा घालून परवड नाही. आम्ही सगळे दूध विकत घेतो. आमचा प्रश्न काय आहे? आम्हाला पिण्याचं पाणी पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.